Second hand car खरेदी करण्याचा विचार करताय तर चुकूनही या चुका करू नका, नाहीतर करावा लागेल पश्चाताप. जर तुम्ही दररोज वापरण्यासाठी सेकंड हँड कार किंवा बाईक खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. देशात वाढणाऱ्या महागाईमुळं आज अनेक जण सेकंड हँड बाईक किंवा कार खरेदी करताना दिसत आहेत. यातच जर तुम्ही देखील सेकंड हँड कार किंवा बाईक खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हे जाणून घ्या. खरेदी करताना तुम्ही काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजे, नाहीतर तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. या गोष्टी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, जेव्हाही तुम्ही जुनी गाडी घ्यायला जाल तेव्हा ती आधी मेकॅनिकला दाखवा. तो तुम्हाला वाहन आणि त्याच्या इंजिनमधील कमतरता सांगेल. तुम्ही तुमच्यासोबत मेकॅनिक घेऊ शकता. जर मेकॅनिकने काही कमतरता दाखवल्या तर ती कार खरेदी करणं टाळा. दुसरी गोष्ट, जर तुम्ही जुनी कार घेतली असेल तर ती घरी आणण्यापूर्वी तिचं इंजिन ऑइल तपासून घ्या. जर ते खराब झालं असेल तर ते ताबडतोब नवीन टाका, अन्यथा इंजिन ऑइलच्या कमतरतेमुळं वाहनाचं इंजिन जप्त होऊ शकतं आणि आपलं नुकसान होऊ शकतं. तिसरी गोष्ट, गाडी जुनी असली तरी तिची सर्व कागदपत्रे नक्की तपासा. R C, P O C आणि वाहनाचा विमा यासारखी कागदपत्र नक्की तपासा. कागदपत्रांमध्ये कमतरता असल्यास असं वाहन घेणं टाळा, अन्यथा तुम्हाला आणखी अडचणींचा सामना करावा लागू शकतो. चौथी गोष्ट, जेव्हा तुम्ही जुनी कार खरेदी करता तेव्हा तिचं इनव्हॉइस नक्की तपासा. चलान असतील तर मालकाला ते साफ करायला सांगा आणि त्यानंतरच कार खरेदी करा, अन्यथा तुम्हाला नंतर अनेक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं.